शेतकरी मित्रांनो नमस्कार. सध्या तुम्ही पाहत असाल शेतकरी मित्रांनो की रब्बी पिकाची काढणी ही मोठ्या प्रमाणावर होत आहे आणि रब्बी पिकाच्या काढणीनंतर उन्हाळी हंगामाला हे सुरुवात होत असते. आणि शेतकरी मित्रांनो, उन्हाळी हंगामामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे जमिनीची योग्य मशागत करणं. तर शेतकरी मित्रांनो, जमिनीची मशागतीमध्ये जमिनीची नांगरणी करणं हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. शेतकरी मित्रांनो, तुमच्या मनात असे प्रश्न देखील नक्कीच पडत असेल की आम्ही जमिनीची मशागत करताना कोणत्या गोष्टींची काळजी घेतली गेली पाहिजे किंवा आम्ही जमिनीची मशागत हे कोणत्या वेळेस करायला पाहिजे, कशा पद्धतीनं करायला पाहिजे, असे वेगवेगळे प्रश्न हे आमच्या शेतकऱ्यांच्या मनात येत असतात. तर शेतकरी मित्रांनो, याच प्रश्नाचे उत्तर मी आज या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत शेतकरी मित्रांनो की नेमकं आपण जमिनीची नांगरणी हे कधी करायला पाहिजे, जमिनीची नांगरणी आपण केव्हा करायला पाहिजे, असे जे काही प्रश्न तुमच्या मनात येत असतात ना त्याचे उत्तर आपण आज या व्हिडिओमध्ये पाहूया. तरी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओतून तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर AgroIndia या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण तुमचं एक सबस्क्राईब मला मोटिवेट करण्याचं काम करतं. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जमिनीची नांगरणी आपण कधी करायला पाहिजे असा प्रश्न तुमच्या मनात नक्कीच पडतो. तर त्याचं उत्तर हे आहे शेतकरी मित्रांनो की जमिनीची नांगरणी आपण शक्यतो मार्च महिन्याच्या एंडिंगला करून घेतली गेली पाहिजे. कारण शेतकरी मित्रांनो, जे काही आपले रब्बी पिकं असतात ते आपले मार्च महिन्यात काढणीला येऊन जात असतात, काही पिकं लांबतात. पण शेतकरी मित्रांनो, मार्च महिन्याच्या पंधरा ते तीस तारखेच्या अंदरमध्ये आपण जमिनीची नांगरणी ही करून घेतली गेली पाहिजे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे काही आपण पिकं घेत असतो, जे काही आपण खरीपमध्ये पिकं घेतले आहे, जे काही आपण रब्बीमध्ये पिकं घेतले आहे, त्यावेळेस शेतकरी मित्रांनो पाण्याचा निचरा हा आपल्या जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणावर होत असतो आणि त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो जमिनीमध्ये बुरशीजन्य रोग किंवा जीवाणूजन्य रोगाचा प्रसार देखील मोठ्या प्रमाणावर होत असतो. तर शेतकरी मित्रांनो, जर आपण जमिनीची नांगरणी केली तर पुढील जे महिने आहे, जसं मार्च झालं, मार्चमध्ये जर आपण नांगरणी केली तर एप्रिल आणि मे हे दोन महिने कडक ऊन असते. या मोसममध्ये जवळजवळ तीस डिग्री, चाळीस डिग्री किंवा त्यापेक्षाही कधी कधी जास्त टेम्परेचर हे जात असतं. तर शेतकरी मित्रांनो, जर आपण अशा वेळेस जमिनीची नांगरणी केली तर जे काही बुरशीजन्य, जे काही जीवाणूजन्य रोग आपल्या जमिनीमध्ये आहेत त्यावर आपल्याला चांगल्या पद्धतीनं निराकरण करता येतं. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर जे काही जमिनीमध्ये हुमणी अळी, खोडकिडा, खोडअळी असे प्रकारचे जे काही कीटक आहे यांचे जे कोश आहे शेतकरी मित्रांनो हे नष्ट होण्यास आपल्याला मदत झालेली पाहायला मिळते. म्हणून शक्यतो शेतकरी मित्रांनो आपण जमिनीची नांगरणी ही मार्च महिन्याच्या एंडिंगपर्यंत करून घेतली गेली पाहिजे. तर याच्यामुळे काय होतं, जे काही उन्हाचे टेम्परेचर होत असतं त्यामुळे आपल्याला या दोन्ही समस्यांवर चांगल्या पद्धतीनं निराकरण करता येतं आणि जे काही आपण समोर पीक घेणार आहोत शेतकरी मित्रांनो यावर आपल्याला चांगल्या पद्धतीनं उत्पादन देखील पाहायला भेटू शकतं. शेतकरी मित्रांनो, दुसरा असा प्रश्न तुमच्या मनात नक्कीच पडत असेल की आपण जमिनीची नांगरणी कधी करायला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, जमिनीची नांगरणी शक्यतो आपण सकाळच्या वेळेस किंवा सायंकाळच्या वेळेस केली गेली पाहिजे. भरपूरसे शेतकरी काय करतात शेतकरी मित्रांनो, जमिनीची नांगरणी ही रात्री करत असतात, पण तसं बिलकुलही करू नये. जर आपण जमिनीची नांगरणी जर रात्री करत आहोत शेतकरी मित्रांनो तर त्याच्यामुळे आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात फायदा देखील होत नाही. जरी आपलं काम होत असलं पण त्याच्यापासून आपल्याला फायदा होत नाही. त्याचं कारण म्हणजे शेतकरी मित्रांनो, जेव्हा की आपण रात्रीच्या वेळेस नांगरणी करत असतो तर आपल्या जे काही नांगरणी करतो, जे काही आपल्या शेतामध्ये पक्षी देखील येत नाही आणि ऊन देखील राहत नाही, ज्यामुळे जे काही खोडअळी आहे किंवा जे काही अळी आहेत, अळ्यांचे कोश आहे ते देखील नष्ट होत नाही आणि आपल्याला त्याचा फायदा पाहायला भेटत नाही. म्हणून शक्यतो शेतकरी मित्रांनो आपण जमिनीची नांगरणी करताना सकाळी किंवा सायंकाळच्या वेळेस करायला पाहिजे. त्यामुळे काय होतं, जे काही पक्षी आहेत ते कीटक वेचून खात असतात. म्हणून शेतकरी मित्रांनो जमिनीची नांगरणी तुम्ही सकाळी किंवा सायंकाळी केली गेली पाहिजे.
आणि.
सोबतल्या सोबत असा प्रश्न देखील तुमच्या मनात पडत असेल की जमिनीची नांगरणी आपण किती खोलीवर केली गेली पाहिजे. शेतकरी मित्रांनो शक्यतो जमिनीची खोली आपण आठ ते दहा इंच या खोलीवर केली गेली पाहिजे आणि जर त्यापेक्षाही अधिक खोली करायची आहे शेतकरी मित्रांनो तर ते आपण प्रति तीन वर्षानंतर केली गेली पाहिजे. त्याचं कारण काय, तर आपण जे काही खतं वगैरे टाकत असतो, आपल्या जे काही रब्बी पिकं आहेत, खरीप पिकं आहेत, ते हे खतं पूर्णपणे आपल्या पिकाला लागत नाही, ते जमिनीत तसेच साठून राहत असतात. आणि जर आपण खोलीनं जर प्रत्येक वर्षी जर आपण खोलीनं जर नांगरणी केली शेतकरी मित्रांनो तर जे काही खतं आहेत ते आपले पूर्णपणे वेस्ट जाणार आहे, त्याचा आपल्याला काही फायदा होणार नाही. म्हणून शक्यतो जमिनीची नांगरणी प्रति तीन वर्षानंतर खोलीनं केली गेली पाहिजे. शेतकरी मित्रांनो सगळ्यात एक महत्त्वाचा टॉपिक मला सांगायचा राहून गेला, ते म्हणजे जमिनीची नांगरणी करण्यापूर्वी आपण माती परीक्षण नक्कीच करून घेतलं गेलं पाहिजे. ज्या शेतकऱ्यांना माती परीक्षण करायचं आहे त्यांनी जमिनीची नांगरणी करण्याच्या आधीच मातीचे नमुने घेऊन ते तयार म्हणजे चेक करून घेतले गेले पाहिजे. तर या गोष्टींची तुम्ही नक्कीच काळजी घ्या आणि शेतकरी मित्रांनो जमिनीची नांगरणी नक्कीच करा आणि ते देखील तुम्ही मार्च महिन्याच्या शेवटी करून घ्या. शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्कीच करा आणि चॅनलला फॉलो सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.